यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाय धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होऊन अधर्माचं वर्चस्व वाढेल तेव्हा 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 दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचा उद्धार करण्यासाठी हे अर्जुना, मी प्रत्येक युगा युगात जन्माला येईन. आज भारत देशामध्ये अधर्म, आतंकवाद, भ्रष्टाचार फोफावलाय आणि अशाच कृष्ण अवताराची गरज आहे. आणि असाच एक महान 14 एप्रिल 1891 मध्ये एका महामानवाचा जन्म झाला आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान लिहिण्यात आलं. अरे जिथे माणसा माणसात भेद आहे, अरे जिथे माणसा माणसात भेद आहे त्या पुस्तकाचे नाव वेद आहे. आणि जिथे प्रत्येक व्यक्ती समान आहे त्या घटनेचे नाव संविधान आहे, त्या घटनेचे नाव संविधान आहे. आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना वंदन करून मी कोड क्रमांक 119 आपला विषय मांडते, संविधानाचे 75 वर्ष आणि आपण. मला सांगा, पुस्तक प्रेमी असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती नावाच्या शापित पुस्तकाचे दहन केले, कारण त्या पुस्तकांमध्ये स्त्रियांबद्दल आणि दलितांबद्दल असे उच्चारण केले होते की आपण विचारही करू शकत नाही. आणि त्या पुस्तकाचं दहन केलं कारण त्या समाजातील लोकांमध्ये जर बदल घडवून आणायचा असेल तर त्या पुस्तकाचं दहन होणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु त्या पुस्तकाचं दहन करून एवढ्यावरच तो अन्याय मिटला असं होत नाही. आज आपला भारत देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झाली. आज तागायत सर्व धर्माची, पंथांची संस्कृती मनसोक्त चालत आहे. याचं कारण म्हणजे संविधान. आज पंतप्रधान असू द्या किंवा सामान्य नागरिक हे दोघं एका चौकटीत बसतात, याचं कारण म्हणजे संविधान. तरीही आज संविधानाचा गेल्या 75 वर्षात विरोध होत होता आणि आजही होत आहे असं वाटायला लागतं. आजची परिस्थिती पाहता प्रत्येकाला आपली पोळी भाजण्याचा अधिकार मिळाल्यासारखं वाटत आहे. आज प्रत्येक पक्ष कोणत्या ना कोणत्या मार्गाने स्वतःचा फायदा करून घेण्याचा बघत आहे. मला सांगा आज सोशल मीडिया, मला सांगा जसं की काय काय व्हिडिओ असे व्हायरल झालेले दिसून आले की निवडणुका असो किंवा राजकीय दबाव आणून जीवे मारण्याच्या धमक्या देऊन आज प्रत्येक पक्ष स्वतःची पोळी भाजण्याचा विचार करतोय. मग यावरून संविधानाच्या 75 वर्षात आपण कुठे आणि काय करतोय? मला सांगा, आपलं संविधान आपल्याला काय शिकवतं? आपलं संविधान आपल्याला शिकवतं की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही गणराज्य घडवणाऱ्या न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या सगळ्या गोष्टी आज आपल्याला संविधानातून कळतात. आज गाथा, कुराण, बायबल या सगळ्या गोष्टी एकीकडे आहेत आणि भारताचं संविधान एकीकडे आहे. आपलं भारताचं संविधान एकीकडे आहे. आपल्याला संविधानातून हे सगळं ज्ञात केलं पाहिजे, कारण आज धर्मांधर्मांमध्ये तेढ निर्माण करणारे, धर्मांधर्मांमध्ये तेढ निर्माण करणारे जातीयवादी समाजघटक इथल्या युवकांना भडकावत आहेत आणि शेवटी संविधानावरच येतात.
आम्ही मंदिरात जात होतो, अरे आम्ही मंदिरात जात होतो, पण प्रवेश नव्हता त्या दलितांना. आम्हीही अडाचे पाणी पित होतो, आम्हीही अडाचे पाणी पित होतो, पण अडाला स्पर्श करण्याची सुद्धा परवानगी नव्हती त्या दलितांना. हा द्वेष, हा तिरस्कार सहन होत नव्हता त्या गरीब बिचाऱ्या दलितांना. दलितांचा कैवारी होऊन आला. भारताचं संविधान लिहिण्याचं अथांग धाडस ज्यांनी केलं, संविधानाचे शिल्पकार, मसुदा समितीचे अध्यक्ष असे आदर्शवादी प्रेरणादायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त दलितांनाच नव्हे तर भारतातील छोट्यातल्या छोट्या सामान्य माणसाला आणि मोठ्यातल्या मोठ्या अधिकाऱ्याला समान न्याय, समान हक्क आणि स्वस्वातंत्र्य दिलं. भारताचं संविधान हे लोकांच्या परिश्रमातून, अभ्यासातून आणि संशोधनातून निर्माण झालं. आज कुठल्याही जातीयवादाचा किंवा सामाजिक लोकांचा रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजेच लोकशाही. आज 75 वर्षाची वाटचाल करताना अस्थिरता निर्माण होते. आज 21व्या शतकात वाटचाल करीत असताना आपल्या देशापुढे खूप मोठे आव्हाने आहे आणि आव्हानामध्ये काही अडथळे तर असे आहेत की आपल्या देशांमध्ये ते अडथळ्यांचा वर्गच निर्माण करत आहेत. मला सांगा, आज देशात खाजगीकरणाचे प्रमाण वाढले आणि या खाजगीकरणाच्या प्रमाणामुळे आज शासकीय कंपन्या सुद्धा खाजगीकरणात आल्या आणि या खाजगीकरणामध्ये सर्वप्रथम आपल्याला लोकशाही आणि देशहिताचं बघायला पाहिजे, परंतु आज कुठलाही पक्ष येऊ द्या तो फक्त स्वार्थी विचार करायला लागलाय आणि या खाजगीकरणाच्या प्रमाणामुळे जर शासकीय कंपन्या खाजगीकरणात गेल्या तर याच्यावरती शासनाचा एकही नियम लागणार नाही असा प्रश्न मला पडायला लागतो. या पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर मला आठवतो 2021 मध्ये आलेला जय भीम नावाचा चित्रपट मला आठवायला लागतो. त्यामध्ये एका आदिवासी कुटुंबावरती जो अन्याय झाला तो अन्याय पाहून मनात हळहळ व्यक्त करण्यापेक्षा जर तो प्रत्यक्षात झाला तर त्याच्यावरती त्या चित्रपटातल्या वकिलांनी संविधानाचा वापर करून कशा पद्धतीनं तो अन्याय त्यांना न्याय मिळवून दिला हे आपण लक्षात घेत नाही. तेव्हा आपल्याला आपलं संविधान आठवत नाही, तेव्हा लोकशाहीची ताकद आपल्याला आठवत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान देताना सांगितलं की जर हे संविधान एखाद्या चांगल्या व्यक्तीच्या हातात पडलं तर त्याचा नक्कीच चांगला उपयोग होणार आणि जर हे संविधान जर चुकीच्या व्यक्तीच्या हातात पडलं तर याचा गैरवापर झाल्याशिवाय राहणार नाही. आज कित्येक शिकलेली तरुणाई मला घरात बसताना दिसते, बेरोजगारीने त्रस्त आत्महत्या करताना दिसते. मला सांगा, संविधानाच्या कुठल्या वेळी असा उल्लेख आहे जर अपयश येत असेल, जर देशहितामध्ये बाधा आणण्याचं काम होत असेल तर सामान्य जनतेने गपगार बसायचं, त्यांनी आवाज नाही उठवायचा. संविधानाच्या कुठल्या वेळी असा उल्लेख केलेला आहे? मला आजकालची जनता सर्व स्वातंत्र्य दिली असताना सुद्धा शाळकरी मुलांसारखी दिसते. वर्गामध्ये गोंधळ चाललेला असतो, गुरुजी वर्गाच्या बाहेर असतात आणि वर्गाच्या आत येऊन म्हणतात, विद्यार्थ्यांनो शांत बसा, हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून ती गपगार बसा, जो कोणी शांत बसेल त्याला चॉकलेट देण्यात येईल. विद्यार्थी त्या गुरुजींच्या चॉकलेटच्या आश्वासनानं सगळे विद्यार्थी शाळा भरल्यापासून ते शाळा सुटेपर्यंत एकही आवाज न करता शांत बसतात, केवळ एका चॉकलेटच्या आशेवरती. तसाच आमचा एखादा पुढारी येतो आणि जनतेसमोर संविधानाला साक्षी मानतो, आश्वासनं देतो देशहितासाठी, लोकहितासाठी, आणि आमची जनता त्याच आश्वासनांना खरंच समजून बसते आणि हाताची घडी आणि तोंडावरती बोट ठेवून शांत बसते. मग तेव्हा आम्हाला आमचं संविधान आठवत नाही. ते आश्वासनही गेली, गुरुजींचं चॉकलेटही गेलं आणि त्या पुढाऱ्यांची आश्वासनही गेली. तशी आमची गत होते. तेव्हा आमचं संविधान आम्हाला आठवत नाही, आम्हाला आमच्या लोकशाहीची ताकद तेव्हा आठवत नाही. मग मला प्रश्न पडायला लागतो की संविधानाच्या 75 वर्षात आपण काय करतो? यानंतर 144 वर्षानंतर एकदा येतो तो महाकुंभ. त्याच्यामध्ये आज सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आंघोळी करतात. हे शक्य झालं फक्त आणि फक्त संविधानामुळं. आणि मला इथल्या युवकांना सांगावंच वाटतं की जर आपल्याला संविधानामध्ये चांगल्याच बदल करायचा असेल तर आपल्याला शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संघर्ष केला पाहिजे आणि या संघर्षातून आपल्या देशहिताचं आपण बघितलं पाहिजे. आणि एवढाच आशावाद व्यक्त करते आणि मनपूर्वक धन्यवाद.